राम राम, रामकृष्ण हरी. कसे सगळे तुम्ही पण? काय झाले आता एवढ्या ह्या 10-15 दिवसामध्ये वातावरण चेंज झाल्यामुळं प्रत्येकाला सर्दी, खोकला, ताप आणि मलाही सर्दी, खोकला, ताप. आमच्यात बाकीच्या लोकांना तर काय सांगायचं, औषधं देतोय आम्ही सरकारी दवाखान्यामधले, पण म्हणतात ना हवामान चेंज झाल्यावर सगळ्यालाच आजारपण काही ना काहीतरी चालू असतं. तर बऱ्यापैकी सर्दी म्हणजे काय होतं की अर्धं दुखणं आहे शरीराचं. सर्दी झाली की डोकं दुखतं, घसा दुखतो, ताप येते, शरीर तापतं, शरीर दुखतं, सगळं अंग, डोळे जळजळ करतात. कुणाकुणाचे कानं, आमच्या कुंभार मॅडमचे तर पार कानं चक ऐकूच येत नाही. तर हे सगळ्या भानगडी आणि सर्दी, आणि म्हाताऱ्या माणसाला आणि लहान मुलांना सर्दी झाली की पहिलं घाबरायला होतं बाबा. एकतर छातीतून त्यांना श्वास घेता येत नाही. आमच्या मोना आजीला आजकाल खूप सर्दी झाली आहे आणि ताप वगैरे. तर बरे, संध्याकाळचं गरम पाणी, दिवसभर मी म्हणतोय आता थंडीचा दिवस आहे तर गरमच पाणी पित, म्हणजे कप झाल्याला थोडा इथळेल नाही का, बरं वाटेल. कामं चालू आहेत बाकीची सगळी. आणि आहेत आता नवीन नवीन बातम्या तुम्हाला सगळ्यांना सांगायच्यात छानपैकी. एक झाली आम्मा गेलेली बातमी, एक आपल्याकडं गाडी आली, आपण देवं फिरून आलो. तर आता अजून एक मोठी बातमी तुम्हाला सांगायची आहे, ती पण सांगणार आहे. छान आहे बातमी ती पण. तर लवकरच कळेल तुम्हाला सगळ्याला. हळूहळू हळूहळू एक एक बातम्या देते. आणि हे सगळं होते बघा माझ्या आजी लोकांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. तर आज ह्या शोध वृद्धाश्रमाला तुमच्या सगळ्यांची खूप मोठी मदत आहे आणि तुम्ही खूप सगळे आशीर्वाद देताय, ह्या इथल्या आजी लोकांना प्रेम करताय, ह्या सगळ्या गोष्टी मला पुढे घेऊन जात आहेत. तर त्याच्यात तुमच्या सगळ्यांचा सहभाग आहे. तुमच्या जेवढी लोकं मला बघतायत तेवढ्यांचे खूप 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 धन्यवाद. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप आशीर्वाद आहेत. असंच सपोर्ट करा, असंच पुढं घेऊन चला आपल्या ताईला आणि आपल्या हाताने काहीतरी छान कार्य घडो हेच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करा. आणि लवकरच तुम्हाला ती पण एक आनंदाची बातमी देईल मी. चला आता ताईचं बिल्ले झाले बोलायचं, आता बाकीच्या लोकांना भेटू, तुमच्या आजी लोकांना वगैरे. भोपळ्याची भाजी करायची का आज?
हो.
छान भोपळे दिलेत बघा दादांनी आम्हाला. आणि आज भोपळ्याची भाजी का सांबर करायचे?
नाही बाय, भोपळ्याची भाजी केली मी.
हा हा, वरण शिजलं का? चुलीवर डाळ शिजत्या, चुलीवरची डाळ मस्त टमॅटो वगैरे घालून छानपैकी डाळ शिजवलेली आहे. तर आता थोडंसं ह्याला ग्राइंडरने फिरवायचं, एक जीव करून घ्यायचा आणि मग वरणाला तडका द्यायचा. तर आज पण आपल्याला मुंबईवरून एका ताईने जेवण दिलेलं आहे. तर त्यांची काहीतरी छान बातमी म्हणजे त्यांना कळाली आणि त्याच्याबद्दल त्यांनी आपल्या आजी लोकांना जेवण दिलेलं आहे. तर चाललंय इकडं वरण आणि त्यांना खायची होती आज भोपळ्याची म्हणजे सुक्की भाजी खायची होती, जसं आपण बटाट्याची वगैरे सुक्की भाजी करतो का तसं. तर चालले बाहेर काय काय काम. आणि इथं थोडा पसारा झालाय है ना वैशू? इकडं भरपूर पसारा झालाय माहिती का?
तिकडे काय पसारा
इथला पसारा मोप असा काढावा वाटतो, पण काय करणार आपण, डाळीचं गव्हाचं पीठ आहे, सगळे पीठ.
ते सगळे लागतं, ठेवायला जागा पण नाही ना, मग ते दिसतो असा पसारा.
हा काय करावं, ह्याच्यासाठी मोठं किचन पाहिजे ग वैशू, बरोबर का नाही?
हा ना, तेच. तरी आपण बरंच ऍडजस्ट करतो त्याच्यात, होईल तितकं.
मोठं किचन पाहिजे. ह्या सगळ्या 20 माणसांचा रोज स्वयंपाक होतो म्हटल्यावर इथं मोठं किचन पाहिजे. काय म्हणताय वैशूताई तुम्ही, तुमचं काय मत आहे?
हो, बरोबर. आणि ते लवकरच होणार आहे असं.
तर मोठं किचन पाहिजे, सगळं व्यवस्थित पाहिजे. पण आताही सगळं व्यवस्थित आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहे.
सध्या आपण करतो. हा, करतो आपण आता सध्या ऍडजस्ट.
आणि आज वैशुताई वरणाला फोडणी घालतात, तर thank you वैशुताई, वरणाला फोडणी घालताय. वैशुताई मी जर काही करत असेल तर वैशुताई वैशुताईची कामं करते. आणि आता वरण फोडणी द्यायचं ह्याच्यामध्ये. चला वैशुताई तुम्ही तुमची कामं करा. नानू नानू काय खाते नानू? नानूची दुधाची वाटी रिकामी आहे. होय, काय झालं? तिला खूप राग येतो माहिती का, काय सांगते म्हणून. हा तुझंच सांगते मी, नानू येऊन खायला बसले म्हणून. खूप छान अशी मूर्ती आम्ही इकडं लावलेली आहे पांडुरंगाची. तिकडं होती ही मूर्ती. आणि ही तर बाबा मी लक्ष्मीनारायणाची खूप म्हणजे माझ्या पहिल्यापासून किचनमध्येच असते. माझं किचन इथं आणि यांचा वास इकडं, म्हणजे इथं ह्या किचनमधून कधीही कोणी ह्या घरातून उपाशी गेला नाही पाहिजे माणूस, बरोबर ना?
लक्ष्मीनारायणाची.
हां, तर आता ह्यांनी जर केलं ना तर खूप छान असं वरण होतं. मी कधी कधी रवीनी पण करते आणि ह्याच्यानी पण म्हणलं करायचं थोडं. आणि आम्हाला असं भजे म्हणजे भजेच म्हणते मी, वडापाव वगैरे कोणी घेऊन येतं, मग घेऊन आल्याच्या नंतर मिरची काय आजी लोकं खात नाहीत त्याच्याबरोबर, तर तीच मिरची आम्ही काय करतो नंतर वरणाला वगैरे वापरतो. आम्ही फेकून कुठलीच गोष्ट देत नाही. आपल्याकडे कोणी दिलं ना आणून काही तर ते काही ना काहीतरी कारणी लावायचं. तर आता हीच मिरची तेलामध्ये टाकायची आणि वरणामध्ये, मग त्यांना ते एखादी मिरची आली मधी खातात आपलं.
तळलेली मिरची छान लागते त्याला.
हां, तळलेली मिरची छान लागते. तर झालेले आहेत बऱ्यापैकी कामं इकडं. आणि पाय खूप दुखतोय आज माझा, किती 8 दिवस झालं माझा पाय हा दुखतोय. तर ह्याला असं लावून फिरते सध्या मी. तर हे लावलं ना खूप बरं वाटतं. आणि आपला ओरो इकडं बसलाय, म्हणजे झोपलाय, आळशी मांजर है ना ओरो?
है का शेपूट हलवून सांगते, काही बोलू नको, मला झोपू दे. खूप गुणाचं बाळ आहे ग माय, है ना बरोबर. तर इकडं हा कागद निघाला होता परवा, तर ह्या कागदामधून घरामध्ये, म्हणजे हा काच आम्ही इथं यायच्या आधीपासून फुटलेला आहे, मला हे बदलून घ्यायचंय. ह्याच्यामधून काय आलं होतं माहिती का, आतमध्ये एवढी अशी जाड होती सापसुरळी, खूप अशी लांब होती. मी इथंच बसले, मी इथं बसते आणि माझ्या खांद्यावर वैशूनी मोठ्याने म्हणली चिरकून की ताई तुमच्या खांद्यावर काहीतरी आले. तर ही इथं काच फुटलाय हा पूर्ण, आणि त्या काचाच्या मधून कागद मांजरांनी फाडले. मांजरांना वाटलं असेल काहीतरी आहे तिथं, कळतं, तर त्यांनी ते फाडलं कागद आणि त्या कागदातून ते आलं घरात. तर ते काच बसवून घ्यायचं आहे. खरंच कुणाच्या खिडक्या काच असतील ना असे घराला तर बसवून घ्या. कधी वरी चढून काय घरात येईल ते आपल्याला कधीच कळत नाही. तर किती वरी असेल तरी चढायला बघतं बाबा, येतच ते. तर अजून पूजा वगैरे काही केलेली नाही आहे आज, तसंच आहे, पूजा करायची आहे, तर करूया पूजा नंतर. राम राम, रामकृष्ण हरी. काय करतोय मोत्या?
बसलाय.
हा मोत्याने काय केलंय?
बसलाय.
खडे फोडून काढले का काय मोत्या?
नाही, फोडत ते खडे.
हा
फोडत ते खात नाही.
खात नाही.
ते फोड किती तिथे ते.
कलावती आजीचा लाडकं लेकरू आहे. होय कलावती आजी, लाडकं लेकरू आहे तुझं.
हो. हो की.
कलावती आजीमुळेच त्यानं गेला नाही कुठं, माहितीये का? तुझ्यामुळेच त्यानं महागारी आला, बरोबर का नाही?
माघारी पण आला, माघारी पण आला आणि लाड बी तितकाच करते.
मग काय तर.
हा ते ना.
<laughs> इथं बसू नका. इथून भामा आजी पडली होती ना?
हो.
भामा कुठून पडली होती भामा तू? आणि म्हणून आजीने खुर्ची तिथंच ठेवली आहे. म्हणून आजी किती छान जागा आहे आपल्याकडं. हे बघा, इथून भामाजी पडली. आम्ही कधी पडली होती? आपण फिरायला जायच्या टायमाला.
हा, त्या त्या पिरियडमध्ये त्या टायमाला पडली, सगळं थोबाड सुजलं.
हा मग आणि तुमचं बसायचं ठिकाण हेच आहे का? हा वचला आजी, तुम्ही पण इकडं नाही बसायचं, जावा तिकडं कलाव तिकडं खुर्ची घेऊन.
बरोबर बसली.
काय मग कुमार मॅडम कशावर बसले का?
बसले आज निवांत.
कशावर बसला आपण? पाठ्यावर?
पाटाव.
बंदाई एकटीच बसले, तुम्ही सगळे इकडं बसला ते. हा
तिला काय नको मग, तिला सेपरेट लागत बसायला.
अग बाई गे,
मग सेपरेटच बरं परवडत, तिला आपल्यात जमत नाही.
का बर
नाही नाही जमत, ती सेपरेट बसत.
सेपरेट बसती?
एकांती.
एकांती बोला, एकच नंबर आहे बाय. कुंभार बोलूच देत नाही बाय, खरं सांग.
एकांती बसायला आपल्यात नाही जमत त्यांना.
घ्यायचं आपल्यात बोलून कुंभार.
काय नको म्हणते, बस म्हणलं ना ते काही काढायची.
हा.
मग आपली सेपरेट बसतो आम्ही, आमचं बसतो म्हणलं. तिची बडबड चालू असते, आपल्याला नाही जमत. आपलं आपण बसलो बोलत ना, ते काही बोलत. म्हणलं तू आमच्यापाशी बसलो पण तू तुझी सेपरेट बस, आमच्यात बसू नको.
कस काय करायचं बघा, ती कशी करायला लागली आज. आळकीन पिळकीन द्यायली कुंभार मॅडम. छान बोलायचं. होय मंदाई, ये इकडे, इथं बस, चल. आपण सवयी लावायच्या असतात कुंभार, असं नाही करायचं. सगळे तुम्ही एकत्र राहता ना, एक आईची लेकर आहे ना तुम्ही?
एकत्र राहतो, काय ना काही बोलत, मग आपलं नाही जमत. तुझं तुझं सुख, आमच्यात बोलू नको.
सगळे सारखे असतात का कुंभार? सगळे सारखे असतात का? ते काठी अशी धरत जा, पडत नाहीच.
सारखे नाही, सारखे नाही, पण थोडं तरी सपाटून घ्यायचं का नाही?
ती काठी संगच असती. नीट हातर पोत.
ते अजिबात सपाटून घेत नाही. मग आपण नाही,
एकमेकाला घ्यायचं सपादून, असं नाही करायचं.
आम्ही नाही काही.
मंदाई, नीट बोलायचं सगळ्यांशी. भात वगैरे झालाय, भात झालाय. आणि भोपळ्याची आज ना आम्ही इकडे भाजी टाकली. हा असा भोपळा केला. विशू, तू कागद दे ग मला, तो तिथला दिवारचा. हा तो कागद. तर ही अशी रस्सा भाजी, सुकी शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून लपतपीत छान भाजी केली अशी मस्तपैकी. तर हा यांना ही भाजी खायची होती. काय खायचं होतं कलावती आजी? भोपळ्याची भाजी खायची होती. मऊ भोपळा होता सगळा कवळा, बारीक कापून शेंगदाण्याचं कूट, टमॅटो घातले मधी आणि मस्त लाल मिरच्याची छान अशी फोडणी घातलेली आहे. आणि आता करायचा शिरा. वैशूला म्हटलं तुझं झाल्यावर सांग, मी छान शिरा करते मस्तपैकी तुपातला. आणि चपात्या करते वैशू इकडं बारीक बारीक छान चपात्या. आपल्या चुलीवर खूप छान स्वयंपाक होतो बरं आमचा, चुलीवर खूपच छान स्वयंपाक होतो. किती वाजलेत माहितीये का? 10, 10:30 पण झाले नाही तर आमची सगळी कामं झालेत.
मी तुम्हाला बोलते बरं का, आपल्याला मूग टाकून भोपळा करायचं लय चांगलं लागतं.
काय करायचंय?
मूग मूग भोपळ्यात टाकलं लय चांगलं लागतं.
मीठ टाकून भोपळा.
मूग
अख्खे मूग का मुगाची डाळ?
अख्खं मूग टाकायचं भोपळ्यात, चांगलं लागतं.
हा बर, आहेत ना मूग वैशू आपल्याकडं?
हा, अख्खं मुगाचा भोपळा करायचा लय मस्त लागतं.
हा बर, करू करू करून खायचं.
हा, करूनच खायचं.
इकडं वैशालीला सांगायचं पुण्य.
पण तुम्हाला सांगत अगोदर सांगते, आपल्याला मूग टाकून भोपळा करायचा.
तुम्हाला बरोबर आजी भाजी करते ते बरं का वैशाला, आजी चांगल्या भाजी करते ते.
बर करू. काय खायचं ते करा, करा, खावा, मस्त राहावा, छान राहावा. हा
तुम्ही चांगले ना म्हणून आम्ही बी चांगले. हा,
नाही तर मी चांगली नाही तर तुम्ही चांगले नाही मोनाजी.
स्वभाव गोड आहेत ना, म्हणून सगळे चांगले आहेत. वाईट व्यवस्थित.
होय, मला आजीला किती हसू यायला बघितलं का? कलावती आजी तर पालथं पडायला लागली हसायला.
आपला हसून खेळून असलं म्हणजे बरं असतं व्यवस्थित.
छान, तसंच राहायला पाहिजे कुंभार, खरंच.
मग
कधी काय आठवण येत नाही का ग? दुःख वाटत नाही का ग? आई वडील सगळं नाहीये, कोण नाहीये आपल्याला,
दुःख वाटत पण त्यातून आपलं विसरून जायचं, आपलं काम चालू करायचं. हा,
असं आठवण येत नाही का कधी आपण एकटे, आपल्याला कोण ना असं?
आठवण येते, आठवण येते, पण आठवण का आता विसरून जायचं, कामात विसरत माणूस. आठवण आल्यावर का आठवणच काढत बसायचं का? आपलं काम चाललेलं काम केलंच पाहिजे, झालंच पाहिजे. आता चुकलं तर चुकलं, करून निघायचं.
बघा शिका तिच्या. खूप गरज होती बाबा ह्या गाडीची, काय सांगायचे, खूप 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 गरज होती ह्या गाडीची. आता रोहित पण गाडी चालवतो आपला आणि काही नाही वाटत माहिती का. आता अर्ध्या रात्री म्हटलं तरी आज माझ्याकडे गाडी आहे, माझ्या आजी लोकांना घेऊन मी पळू शकते. स्वतःची गाडी असेल दारात तर ही खूप महत्त्वाचं होतं आपल्याला, कारण ह्यांच्यासाठी हे लागणं खूप गरजेचं आहे. 108ला फोन केलं की उशीर व्हायचा, यायची पण उशीर व्हायचा, पण गाडी आता कसं आहे पटकन आपण आपल्या गाडीमध्ये स्वतःच्या करून लगेच पुढं पळू शकतो. परमेश्वर करो ह्या गाडीची कमी कमी गरज लागू आपल्याला, पण गाडी पाहिजे. तुम्हाला सगळ्याला पण सांगेल मी त्या एक दोन आजीबद्दल, एक ताई आहे आणि एक दुसरी आजी आहे, तर त्यांची पण माहिती देईल मी तुम्हाला. त्याचं पण कोणी नाही आहे त्यांचं पण, म्हणून आज आपल्याकडे आलेले आहेत. ते एका आजीला पण लेकरू बाळ कोणी नाही आहे, तर आमचे नातेवाईक आहेत सगळे. तिची पण एक दिवस मी माहिती सांगेल सगळ्याला तुम्हाला त्या दोघींची. तर आत्ता सध्या आपल्याकडं 14 आजी लोक आहेत, बरोबर का नाही? 14 जण आहेत आपल्याकडं आता सध्या. तर चला, tata, bye bye, good bye.
Bye bye, thank you. आमचा व्हिडिओ कायम पहा, पण कमी करू नका. व्हिडिओ व्यवस्थितच पहा आमचा,
दहा काय बघ म्हणा आजी, दम आहे दम.
व्हिडिओ व्यवस्थितच पहा. आमचा व्हिडिओ पाहायचा विसरू नका. कमेंट करा, लाईक करा, पण आमचा व्हिडिओ पाहायचा विसरू नका.